Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
किसान सभेचे आंदोलन पाटणबोरी नायब तहसीलदार कार्यालयावर धडकला मोर्चा. किसान सभेचे आंदोलन पाटणबोरी महाराष्ट्र किसान सभा जिल्हा यवतमाळ यांच्या वतीने किसान सभा जिल्हा अध्यक्ष कॉम्रेड चंद्रशेखर गोविंद सिडाम यांच्या नेतृत्वात जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या समस्या घेऊन राज्यव्यापी आंदोलनाला पाठिंबा देत दिनांक दोन जून दोन हजार पंचवीस ला पाटणबोरी येथील राम मंदिर येथून निवेदन घेऊन किसान सभेचा मोर्चा मेन रोडनी नायब तहसीलदार कार्यालयावर मोर्चा धडकला व निदर्शने करण्यात आली. शेतकऱ्याचा अतिक्रमण धारकांचा या मागण्या: एक. शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफी करा. दोन. शेतकऱ्यांच्या पिकांचे झालेली नुकसान भरपाई द्या. तीन. वन जमिनीचे पट्टे व गायरान जमिनीचे पट्टे द्या. चार. वन अधिकार कायद्याची अंमलबजावणी करा. पाच. वन जमिनीचे पट्टे कोणत्याही दोन पुराव्याच्या आधारावर मंजूर करा. सहा. वन जमिनीम करणाऱ्यांना ट्रॅक्टरने मशागत करण्याची परवानगी द्या. सात. पाटणबोरी व परिसरातील वारंवार विद्युतचा लपंडाव होणाऱ्या अधिकाऱ्यावर कारवाई करून विद्युत जाण्याचे कारणे द्या. आठ. घरकुल लाभार्थ्यांना मोफत वाळूचा पुरवठा करा. नऊ. निराधार योजनेतील लाभार्थ्यांचे रखडलेले मानधन त्वरित लाभार्थ्यांना द्या. या मागण्या तलाठी यांच्या मार्फत तहसीलदार यांना निवेदन करते किसान सभा जिल्हा अध्यक्ष चंद्रशेखर सिडाम यांनी मार्गदर्शन केले. यावेळी प्रकाश संकरवार, भावराव टेकाम, हुसेन आत्राम, पांडुरंग टेकाम, सुरेखा बिरकुलवार, भीमराव आत्राम, भीमराव मेश्राम, रजनी मिचकंटीवार, दत्ता नैताम, लक्ष्मण आत्राम, उद्धवराव मडपाची, देविदास भेंडाळे, पंडित आवारी, देविदास सिडाम, मारुती कुमरे, अमोल शेंद्रे, संदीप सुरपाम, प्रशांत लसनते, गजू वहिले, बापूराव मडावी व शेकडो कार्यकर्ते या मोर्चात सहभागी झाले होते.